ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच माझा आवाजला सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी शेखर भवनराव चिंचवडे. सालाबादप्रमाणे आपण ह्या आपण वर्षी आपण चिंचवडमध्ये प्रभाग क्रमांक सतरामध्ये दहावी आणि बारावीच्या मुलांचा, ज्या मुलांना सत्तर टक्क्याच्या पुढचे मार्क पडलेले आहेत, अशा मुलांचा गुणगौरव समारंभ या ठिकाणी आपण घेतलेला आहे. आणि त्या निमित्तानं आपण त्यांना चांगलं बक्षीस देऊन त्यांना दहावी आणि बारावीच्या नंतर कोणतं शिक्षण घ्यायचं त्याचं मार्गदर्शन कर करण्यासाठी आपण चांगले तज्ज्ञ या ठिकाणी बोलवणार आहोत. आणि त्यासाठी मुलं असतील किंवा त्यांचे आईवडील असतील, पालकांनी पण उपस्थित राहावं ही या ठिकाणी मी पहिल्यांदा आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. आणि ज्या मुलांना सतरा टक्क्याच्या पुढं मार्क पडलेले आहेत अशा मुलांनी आपलं जे ऑफिस आहे या ठिकाणी आपण मार्कशीटची झेरॉक्स, आधार कार्ड आणि आई आणि वडिलांपैकी एखादं मतदान कार्ड या ठिकाणी आपण त्याची झेरॉक्स द्यावी किंवा ऑनलाईन आपण फॉर्म भरण्यासाठी सुविधा केलेली आहे, तिथंसुद्धा आपण ते फॉर्म भरावेत आणि त्याची हार्ड कॉपी आपण ऑफिसला जमा करावी. जास्तीत जास्त दहावीच्या आणि बारावीच्या मुलांनी यामध्ये सहभाग घ्यावा आणि या ठिकाणी आपण त्यांना चांगलं बक्षीस देऊन त्यांचा गुणगौरव करणार आहोत. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.